खास बाप्पांसाठी 21 भाज्यांपासून बनवलेली अशी मिक्स भाजी आपण आज रेसिपी बघणार आहे. तर गणपती बाप्पा येतात त्या दिवशी पण ही 21 भाज्यांची मिक्स भाजी बनवतात आणि गणपती बाप्पांना आपण निरोप देतो त्या दिवशी पण ही 21 भाज्यांपासून मिक्स भाजी बनवली जाते. आमच्या इकडे तर बनवली जाते नाशिकला. तुमच्याकडे पण कशी पद्धत आहे, तुमच्याकडेही बनवली जाते का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा इथं पूर्ण 21 भाज्या अशा मार्केटला मिळून जातात. 21 भाज्या मिळून अशी आपल्याला पावशेर अर्धा किलो जशी घ्यायची तशी आपण घेऊ शकतो. आणि याच्यामध्ये 21 प्रकारच्या भाज्या असतात आणि चाईचा मोहरसुद्धा याच्यामध्ये मिक्स असतो. आता बघा इथं मी हिरवी मिरची अशी कट करून घेतली आहे, लसूण कट करून घेतला आहे. आता भाजी छान स्वच्छ धुवून घ्यायची, कारण माती पण असते, कारण प्रत्येक भाजी कट केलेली असते आणि मग छान स्वच्छ धुवून घ्यायची. आता एक कढाई ठेवलेली आहे गॅसवर, तेल टाकलं, आपले भाजी कितपत आहे त्यानुसार तेल टाका. तेल तापल्यानंतर जिरं मोहरीची फोडणी दिली. त्यानंतर इथं बघा आता मी लसूण टाकून घेतलेला आहे कट केलेला, तुम्ही ठेचूनसुद्धा घालू शकता. त्यानंतर हिरवी मिरचीसुद्धा कट केलेली आहे, तुम्ही इथं लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. आपली आवड असते, आपल्या आवडीनुसार आपण बनवू शकतो. काही जण हिरवी मिरची लसूण जाड बारीक ठेचून घेतात, तो टाकतात, पण मला ह्या प्रकारे आवडते. तुम्हीही नक्की करून बघा. आता बघा मी तेलामध्येच हळद टाकून घेतली, कारण छान अशी चव येते. अगदी साधी सोपी सिंपल ही भाजी आहे, मिक्स भाजी 21 भाज्यांपासून बनवलेली. याच्यामध्ये गवार, मेथी, कारलं आणि बीट, भेंडी, कोबी, फ्लावर, चाईचा मोर, भोपळा, अनेक अशा भाज्या असतात. आता संपूर्ण भाज्या नाही सांगत, व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. आणि बघू शकता आता मस्त असं छान असं सुरणसुद्धा याच्यामध्ये असतं, काकडी असते, भरपूर अशा पूर्ण कारलं असतं. 21 भाज्या असा पूर्ण समाविष्ट असतो ह्या भाज्यांमध्ये. आणि आता बघा मी थोडंसं वाफ आल्यानंतर परतवल्यानंतर आता चवीनुसार मीठ टाकत आहे. ही भाजी खूप सुंदर लागते, नक्की तुम्ही बनवून बघा. अशी भाजी खूप छान लागते, चवीला तर खूप छान लागते. आणि बाप्पांना नैवेद्य दिला जातो, डाळ भात, ही भाजी, चपाती खूप छान असं बघा बाप्पांसाठी ह्या भाजींचा आमच्या इकडे नैवेद्य दाखवला जातो. आणि तुम्ही पण मला सांगायला विसरू नका, तुमच्याकडे दाखवला जातो का, काय बनवलं जातं.
आणि मोदक तर बाप्पांना आवडीचेच आहे. मग बघा आता मस्त अशी मी भाजी हलवून घेत आहे, मिक्स करत आहे. मीठ टाकल्यानंतर फक्त वाफेवरच ही भाजी होऊ द्यायची. थोडंसं आपण बघू शकतो सराट्याने थोडंसं कट करून बघायचं भाजी शिजलेली आहे का, गवारसुद्धा असते. आणि आता मस्त बघा आपली भाजी आता शिजण्यात आलेली आहे. किती छान बघू शकता तुम्ही. असं मस्त परत वाफ येऊ द्यायची भाजीला आणि बारीक गॅसवर होऊ द्यायची. आता आपली भाजी बघा शिजलेली आहे, छान झालेली आहे. मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. अगदी खूप सुंदर ही भाजी खरोखर चवीला लागते आणि बाप्पांचा प्रसाद म्हटल्यावर तर खूपच चवीला अजून लागते ही भाजी, खूप छान लागते. काही ठिकाणी गौराई आल्यानंतर सुद्धा ही भाजी बनवली जाते. आणि बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. 21 भाज्यांपासून तयार केलेली मिक्स अशी भाजी तयार झालेली आहे. नक्की तुम्ही पण बनवून बघा. आणि मी ही भाजी बाप्पा आल्यावर केलेली होती. आता तुम्ही नक्की बाप्पांना निरोप देताना करा. श्री स्वामी समर्थ.